नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पोह्यांविषयी आहे. आता आपल्या महाराष्ट्राच्या किंवा ओव्हरऑल भारताच्या खाद्यसंस्कृतीमध्ये पोहे हे खूप महत्त्वाचे आहेत. पोह्यांचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. एक नाश्त्याचा लोकप्रिय पदार्थ म्हणून पोह्यांकडे बघितलं जातं की नाश्ता काय करायचा, मग पोहे बनवू का, किंवा कोणी कोणाकडे पाहुणं गेलं तर मग पोहे बनवले जातात, पोहे दिले जातात आणि अनेकांना हे पोहे आवडतात सुद्धा. आता आयुर्वेदामध्ये ह्या पोह्यांविषयी काय म्हटलेलं आहे किंवा ह्या पोह्यां हे पोहे खावेत का, किती खावेत, ह्या पोह्यांचे काय गुणधर्म आहेत. जनरली इतर पदार्थांचे गुणधर्म आपल्याला माहीत असतात, परंतु पोह्यांचे काय गुणधर्म आहेत हे आपल्याला माहीत नसतं. आजच्या ह्या व्हिडिओमधून आपण पोहे खाण्याचे फायदे परंतु पोहे खाण्याच्या मर्यादा या दोन्हीविषयी अगदी थोडक्यात माहिती घेणार आहोत. आणि हो, पोह्यांचे गुणधर्म पाहण्यापूर्वी एक असं सांगेल की आपल्या ह्या चॅनलवरती आपण खजुराचे गुणधर्म, मनुक्यांचे गुणधर्म, दुधाचे गुणधर्म, तुपाचे गुणधर्म, ताकाचे गुणधर्म किंवा त्यांचे काय फायदे आहेत, बदाम खाण्याचे काय फायदे आहेत, अक्रोड खाण्याचे काय फायदे आहेत, हे जे तुमचे जे नेहमीचे प्रश्न असतात, तर अशा अनेक आपल्या आहारातल्या घटक पदार्थांना घेऊन त्याच्याविषयी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता लगेचच खाली जे चॅनल सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते प्रेस करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या ह्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचं नोटिफिकेशन किंवा त्याचा मेसेज तुम्हाला मिळेल. आता आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की हे जे पोहे आहेत हे पोहे बल्य समजले जातात. बल्य म्हणजे काय, तर शरीराला बल देणारे. म्हणजे समजा तुमच्या शरीरामध्ये धातूंना बल द्यायचं असेल तर कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत, या पदार्थांच्या लिस्टमध्ये पोह्यांचा समावेश आहे. म्हणजे पोहे हे बल्य आहेत. पोहे खाल्ल्यानंतर जर ते व्यवस्थित पचले तर तुमच्या शरीरामध्ये बल ते निर्माण करतात, असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर आपल्या शरीरामध्ये हे पोहे खाल्ल्यानंतर त्याचं पचन झाल्यानंतर आपल्या शुक्रधातूला मदत करतात किंवा शुक्रधातू वाढवण्याचं सुद्धा काम करत असतात. आणि खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे आपले जे सात धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, या सातही धातूंना ते बल तर देतातच देतात, परंतु आपल्या शरीरातला जो शुक्रधातू आहे हा शुक्रधातू वाढवण्याचं काम सुद्धा पोहे करत असतात. त्या दृष्टीने सुद्धा पोह्यांना महत्त्व आहे. तिसरा त्याचा फायदा असा आहे की ayurved असं सांगतोय की हे जे पोहे आहेत हे उत्तम प्रकारे वातनाशक सुद्धा सांगितलेले आहेत. आता वाताचे विकार किती गंभीर असतात, वात वा शरीरात वाढल्यानंतर काय काय त्याचे परिणाम होतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. वाताच्या संदर्भात अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, परंतु हे जे पोहे आहेत हे वातनाशक सुद्धा सांगितलेले आहेत. म्हणजे शरीरामध्ये धातुक्षयातून जो वात वाढत असतो हा वात कमी करण्याचं काम सुद्धा पोहे करत असतात. आणि चौथा फायदा याचा आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की हे रुचिप्रद आहेत. आता हा फायदा सगळ्यांना माहिती आहे. रुचिप्रद म्हणजे काय, तर समजा तोंडाला चव नसेल, काहीच खावं वाटत नसेल तर थोडेसे पोहे जर खाल्ले तर निश्चितपणे तोंडाला चव येते. हा रुचिप्रद आहे हे सांगण्याचा उद्देश आहे. मग आता हे सगळे फायदे पोहे खाण्याचे आहेत. मग आता एवढे सगळे फायदे असतानाही अनेक लोकांचा अनुभव मात्र असा आहे की डॉक्टर पोहे खाल्ले की आम्हाला ॲसिडिटी जास्त वाढते किंवा डॉक्टर मला आम्लपित्ताचा त्रास आहे आणि बरोबर मी जर कधी पोहे खाल्ले की माझा हा आम्लपित्ताचा त्रास प्रचंड वाढतो. किंवा काही लोक, काही पेशंट मला असंही सांगतात की डॉक्टर पित्ताची गोळी ही घ्यावीच लागते, जर कधी पोहे खाण्यात आले तर आम्हाला पित्ताची गोळी ही घ्यावीच लागते, भयंकर पित्त होतं, आम्लपित्ताचा त्रास होतो. काही लोकांचं असं म्हणणं आहे की आमचं त्याने पोट, ज्याला आपण पोट जड पडणे किंवा पोटात गॅसेस होणे म्हणतो, अशा प्रकारचे त्रास होतात. हे कसं काय होतं? तर आयुर्वेदाने हेही सांगितलेलं आहे की हे जरी पोह्यांचे फायदे असले तरी त्याच्या ज्या काही ज्या मर्यादा आहेत त्या अशा आहेत की ayurved असं सांगतोय की हे जे पोहे आहेत हे गुरु आहेत. गुरु म्हणजे काय, तर पचायला जड आहेत. आणि म्हणूनच जेव्हा केव्हा पोहे अतिप्रमाणात खाण्यात येतात किंवा जर तुमचा अग्नीच मंद आहे, तुम्हाला विशेष असं तुमचं पचन व्यवस्थित नाही आहे आणि मग पोहे खाण्यात आले तर निश्चितपणे त्याचं जे गुरुत्व आहे, त्याचा जो जडपणा आहे तो आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. आणि मग अशा प्रकारे पोट जड पडणे, पोटामध्ये गॅस तयार होणे हे त्रास पोह्यांमुळे होऊ शकतात. दुसरं अजून पो पोह्यांच्या बाबतीत असं सांगितलेलं आहे की हे विष्टंभकारिणः आणि आमकारिणः सुद्धा आहेत. म्हणजे काय, तर जर पोह्यांचं पचन व्यवस्थित झालं नाही तर त्यापासून आम तयार होतो. तसंच ते विष्टंभकारिणा सुद्धा सांगितलेले आहेत. विष्टंभ म्हणजे काय, तर कॉन्स्टिपेशनला कारण ठरणारे. म्हणजे जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तुम्ही पोहे न खाल्लेलंच बरं असं ayurved सांगतोय, कारण त्यांचा विशिष्ट गुणधर्म असा आहे की ते विष्टंभ निर्माण करतात. विष्टंभ म्हणजे आपल्या पचनसंस्थेमध्ये जे काही आपण खातोय ते खाल्ल्यानंतर त्याचं पचन होतं, त्याचं पचन झाल्यानंतर त्यातून सारभाग बाजूला केला जातो, त्यातून मलभाग बाजूला केला जातो आणि मग सारभाग शरीर शोषून घेतं आणि मलभाग हा पुढे पुढे नेला जातो. आता ही जी काही सगळी प्रक्रिया आहे ना, ही प्रक्रिया कशाची आहे, याच्या याला एक गती आहे. आता ही जर गती थांबली याचंच नाव विष्टंभ. म्हणजे इथे जर विष्टंभ निर्माण झाला तर ही गती थांबते किंवा हळूहळू होते आणि यालाच आयुर्वेदाने विष्टंभ म्हणलेलं आहे. आणि अशा प्रकारे विष्टंभ जर पोटामध्ये शरीरामध्ये निर्माण झाला तर निश्चितपणे अजीर्ण होणारे, आम्लपित्त होणारे आणि पोटामध्ये गॅसेस तयार होणारे, पोट डंबरणं, पोट जड पडणं, पोट फुगणं अशा प्रकारचा त्रास होणार आहे. आणि त्याची परिणिती कॉन्स्टिपेशनमध्ये म्हणजे पोट साफ न होणे याच्यामध्ये सुद्धा होणार आहे असं आयुर्वेदाने सांगितले. त्यामुळे दोषांच्या बाबतीत जर बघायचं गेलं तर हे जे पोहे आहेत हे पोहे आपल्या शरीरामध्ये वात कमी करतात. धातुक्षयातून निर्माण झालेला वात निश्चितपणे ते कमी करतात, परंतु ते कफ वाढवण्याचं काम करू शकतात आणि जर पचले नाही तर पित्त वाढवण्याचं कामसुद्धा करू शकतात आणि खूपच जर त्याचं अजीर्ण झालं तर आमनिर्मितीसुद्धा शरीरामध्ये होऊ शकते. मग आता हे एवढंच आहे का आयुर्वेदामध्ये पोह्यांविषयी, तर याच्याही पलीकडे जाऊन आयुर्वेदाने दोन महत्त्वाची सूत्र या पोह्यांविषयी सांगितलेली आहेत. तर यातलं पहिलं महत्त्वाचं सूत्र मी असं सांगेल की ayurved असंच म्हणतोय पोह्यांच्या बाबतीत की सक्षीरा बृहणो वृषा बल्ल्या भिन्न मलाश्चते. हे खूप महत्त्वाचं सूत्र पोह्यांविषयी. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की हे जे पोहे आहेत हे पोहे जर आपण दुधाबरोबर खाल्ले तर आता इथे तुम्ही म्हणाल की दुधाबरोबर कसे खायचे, मग पोहे बनवल्यानंतर त्याच्याबरोबर दूध प्यायचं का किंवा ते दुधात घालून खायचे का? तर इथे असे बनवलेले जे पोहे, ज्याला आपण कांदेपोहे म्हणतो, फोडणी वगैरे देऊन कांदा, टोमॅटो, त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे टाकून ते पोहे नाहीत, तर जे कच्चे पोहे आहेत त्यांच्याबद्दल ayurved सांगतोय, त्याच्या गुणधर्माबद्दल ayurved सांगतोय की हे जे कच्चे पोहे आहेत, हे कच्चे पोहे जर दुधाबरोबर खाल्ले, सक्षीरा, क्षीर म्हणजे दूध, सक्षीरा दुधाबरोबर जर खाल्ले तर त्याचे काय गुणधर्म आहेत, तर ते बृहण आहेत. बृहण म्हणजे काय, आपल्या मांस धातूला वाढवणारे किंवा शरीराला वाढवणारे, शरीराचं वजन वाढवणारे. बृहणो वृषा, वृषा म्हणजे काय, तर मैथुन सामर्थ्य वाढवणारे किंवा शारीरिक सामर्थ्य वाढवणारे. आपण मागे बघितलं की हे शुक्रधातूसुद्धा वाढवतात, त्यामुळे हे वृष म्हणजे शारीरिक सामर्थ्य वाढवणारे सुद्धा आहेत. तसंच ते बल्य आहेत, बल्य आहेत. आता बऱ्याचदा असं दिसतं की आता महाराष्ट्रात अशी परंपरा नाही खरं तर, परंतु उत्तर भारतामध्ये जनरली थंडीच्या दिवसामध्ये विशेषतः बल्य काहीतरी खायचं किंवा पौष्टिक काहीतरी खायचं म्हणून तिकडे अशी परंपरा आहे किंवा काही ठिकाणी असं दिसतं की हे जे कच्चे पोहे आहेत हे दुधाबरोबर खाल्ले जातात. आता तिकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणात थंडी असते आणि ते थंडीच्या दिवसातच खाल्ले जातात, तर त्याचं तिथे पचनही व्यवस्थित होतं, कारण थंडीच्या दिवसामध्ये आपला जो अग्नी आहे हा अग्नी चांगला असतो, थोडक्यात आपली पचनशक्ती चांगली असते, त्यामुळे आपण गुरु पदार्थ, जड पदार्थ पचवू शकतो. आणि मग असे प जर गुरु पदार्थ पचवता आले तर मग त्याचे काय फायदे होतात ते सांगितलेले आहे की दुधाबरोबर खाल्ले तर ते बृहण आहेत, वृक्ष आहेत, बल्ले आहेत. शिवाय त्याचा एक अजून एक विशिष्ट वेगळा गुणधर्मसुद्धा सांगितलेला आहे, तो असा आहे की हे पोहे जर दुधाबरोबर खाल्ले तर ते मल पातळ करण्याचं काम करत असतात, मल भेदन करण्याचं काम करत असतात. आता इथे एक वैशिष्ट्य असं आहे की मी मगाशी सांगितलं की जर आपण पोहे खाल्ले तर हे जे पोहे आहेत मग ते आपण कांदेपोहे खाऊन करून बनवून खाल्ले तरी हे पोहे विष्टंभकारी आहेत, म्हणजे मलाचा विष्टंभ करणारे किंवा कॉन्स्टिपेशन निर्माण करणारे आहेत. पण हेच पोहे म्हणजे कच्चे पोहे जर दुधाबरोबर खाल्ले तर ते मात्र मलाला पातळ करणारे आहेत, पोट साफ करणारे आहेत, असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. हा खूप महत्त्वाचा फरक. आता आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जरी अशा प्रकारे कच्चे पोहे खात नसले तरी पोह्यांविषयी काही ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला माहीत असाव्यात म्हणून सांगितल्या. शिवाय आयुर्वेदाचं दुसरं सूत्र ह्याच पोह्यांच्या बाबतीत असं आहे, ते ते म्हणजे की पृथुका गुरवो भृष्टान भक्षयेद अल्पशस्तुतान. इथे मला वाटतंय तुमच्या सगळ्या शंकांची, सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या सूत्रामध्ये आहेत. कारण हे सूत्र काय सांगतंय की पृथुका, पृथुका म्हणजे पोहे, गुरवो भृष्टान, त्यामुळे हे जे हे जे पोहे आहेत हे गुरु आहेत, पचायला जड आहेत, आणि म्हणून ayurved असा सल्ला देतोय, सांगतोय की भक्षयेत अल्पशस्तुतान म्हणजे काय की त्यांचं सेवन हे अल्प प्रमाणातच करावं. मग आता इथे परत डॉक्टर अल्प प्रमाणात करावं म्हणजे किती प्रमाणात करावं? आता हे सांगणं थोडंसं अवघड आहे, कारण प्रत्येकाची वाटी, प्रत्येकाची प्लेट ही वेगवेगळी असते, शिवाय प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे, प्रत्येकाचा अग्नी पचनशक्ती वेगळी आहे आणि ऋतूंनुसार पण याच्यामध्ये बदल होत असतो. फक्त आपल्याला इथे एवढंच लक्षात ठेवायचं आहे की पोहे हे पचायला जड आहेत. जरी त्याचे चांगले गुणधर्म असले, ते बल्ले आहेत, वृक्ष आहेत, सगळं आहे, परंतु ते पचायला जड आहेत. आणि जर एखादी गोष्ट कितीही चांगली असली आणि जर तिचं पचन व्यवस्थित नाही झालं तर निश्चितपणे ते आपल्याला त्रासदायक ठरणार आहेत. आणि म्हणूनच मी म्हणतो तसं की खूप अतिप्रमाणात जर आपल्याकडे अगदी प्लेट प्लेट भरून पोहे, दोन दोन प्लेट पोहे जर आपण खाल्ले तर निश्चितपणे ते न पच पचले नाहीत तर ॲसिडिटी होणार आहे, गॅसेस होणार आहेत, पोट साफ होणार नाही, या गोष्टी होणार आहेत. परंतु ते जर प्रमाणात खाल्ले, कमी प्रमाणात खाल्ले, आपल्या अग्नीचा, आपल्या पचनशक्तीचा विचार करून खाल्ले तर निश्चितपणे त्याचे जे काही फायदे आयुर्वेदाने सांगितलेले ते आपल्याला मिळणार आहेत. तर मित्रांनो, असो पोह्यांविषयी ayurved काय सांगतोय असा काही प्रेक्षकांनी, काही रुग्णांनी सुद्धा मला विचारलं होतं, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि हो, जर याच्याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील किंवा अजून एखाद्या पदार्थांविषयी तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.